शांती सेवा मंडळ मनोर येथे बालदिन साजरा. शांती सेवा मंडळ मनोर येथे अनौपचारिक शिक्षण वर्गातील विद्यार्थी आणि वसतिगृहातील मुलांसाठी बालदिन आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात एकूण दोनशे सदुसष्ट विद्यार्थी सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांसोबत त्यांनी शिकत असलेल्या सोळा जिल्हा परिषद शाळांमधील दोन शिक्षक उपस्थित होते. या वर्षीचा बालदिन शिक्षणाचा समान अधिकार या प्रेरणादायी संकल्पनेवर आधारित होता. या निमित्ताने संस्थेने प्रत्येक मुलाला शिक्षणाची समान संधी देण्याच्या आपल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचा पुनरुच्चार केला. या कार्यक्रमात मुलांसाठी विविध आकर्षक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जादूचा कार्यक्रम, मनोरंजक प्रश्नोत्तर स्पर्धा आणि आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणारा तारपा नृत्य सादर करण्यात आले. विद्यार्थ्यांसाठी स्वादिष्ट नाश्ता व भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच सर्व मुलांना भेटवस्तू देण्यात आल्या. मुलांनी मुलांसाठी खास आयोजित केलेला हा दिवस मनसोक्त साजरा केला. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसून येत होते. शांती सेवा मंडळाच्या प्रेम आणि समर्पणातून आयोजित केलेला हा बालदिन बालदिन कार्यक्रम मुलांसाठी अविस्मरणीय ठरला.